नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. तुमच्या तिकडे ऊन वगैरे आहे का? खूप गरम होते बघा, खूप गरम, खूप ऊन लागतंय. ओके. झालं का मग तुमचं सगळ्यांचं जेवण? प्रकाश, हाय प्रकाश दादा. प्रकाश दादा हाय, नमस्कार. ओ हाय, नमस्कार हो दादा. हाय हाय हाय, पुढे बोला. काय चाललंय? काय नाही प्रकाश दादा. Sister, okay.
जेवण जेवायला या. एवढं लेट झालं प्रकाश दादा जेवण? प्रकाश दादा, एवढा लेट जेवण? 3 वाजले, एवढा लेट जेवण का म्हटलं? प्रकाश दादा, एवढा लेट जेवण का? मी आलो ताई. धन्यवाद अनिल दादा, स्वागत आहे. लाईक केलं आहे, thank you, thank you. Like केलं आहे ताई, ओके, thank you. Anil दादा, तुमचं जेवण झालं का? अनिल दादा, जेवण झालं का तुमचं? मी जेवलो, तुम्हाला विचारले. हो का? आमचं झालं जेवण प्रकाश दादा, मगाशीच झालं 1 वाजता. जेवण झालं का ताई? हो, माझं झालं अनिल दादा, तुमचं झालं का? छी. हो ताई, जेवण झालं आहे. ओके, ठीक आहे. ओके. तर लाईव्हला कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा. चॅनल जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. मी प्रमे प्रमे नमस्कार. आम्ही का व्हिडिओ बघू? नका बघू व्हिडिओ, नका बघू. तुम्हाला कोण म्हणतं व्हिडिओ बघा? मी 1 मिनटात येतो ताई. ओके अनिल दादा, यावा जावा. गाव कोणते ताई? प्रकाश दादा, माझं गाव आहे रत्नागिरी, कोकण. संग्राम दादा, मुंबई ते रत्नागिरी अंतर किती आहे ताई तुमच्यापासून? सिंधुदुर्ग, रायगड असेल 100-200 किलोमीटर. 200 मीटर किलो 200 वगैरे असेल. हाय ताई, हाय, नमस्कार दादा, पाटील दादा, मी आलो ताई. ओके, वंचित बहुजन आघाडी. ओके अनिल दादा, कोकणची माणसं साधी भोळी. प्रकाश दादा, लाईक केलं आहे ताई, thank you, thank you Anil दादा, thank you, thank you, thank you.
दुसरे प्रकाश आले काय? प्रकाश दादा आले दुसरे आपले. प्रकाश दादा हाय, नमस्कार. मी कोट घालून येतो ताई. ओके, या, कोट घालून या. जेवण झालं का ताई? हो दादा, जेवण झालं. कुठून आहात प्रकाश दादा? मी आहे रत्नागिरीवरून बरं का. प्रकाश मोहिते. गप, काय पळते कुणाला पण घाबरून. लाईक केलं आहे ताई, thank you. आपला वकील भाऊ अनिल, thank you दादा. ताई, रायगड किती दूर आहे तुमच्यापासून? काय एवढं माहीत नाही बघा रायगड किती दूर आहे बरं का. मतदान केलं का प्रकाश दादा? हो, मतदान केलं. आमचं मतदान नाही आहे प्रकाश दादा, माझं नाही आहे बरं का. परिबाल काय करते आहे? तर आणि दादा, परी खेळत आहे, पिल्लू खेळतीये. उत्तम दादा आलात का? हसत हसत आलात. श्री स्वामी समर्थ. सेकंड इव्हनिंग सुरू ताई. Okay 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 okay. Second. उत्तम दादा नमस्कार नमस्कार. गरम खूप होत आहे ताई, मी कोट काढून येतो. बरं बरं, या या, कोट काढून या. ओके प्रकाश दादा, बाय. या. हाय दादा, नमस्कार. काय झालं हसायला अनिल दादा? रामकृष्ण हरी, जय हरी. रामकृष्ण हरी, जय हरी ताई. हो का? बरं बरं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. किती मस्त आहे बाईला. अनिल सर, तुम्ही वकील आहात का? हो संग्राम दादा, अनिल दादा वकील आहेत मुंबईवरून. तुझं जेवण झालं का ताई? हो दादा, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? बस. एवढीशी.
बार बार ओ बार बार दिन ये आए, बार बार दिल ये तुम जियो हजारों साल, ये आरज़ू है हमारी. Happy birthday to you. ओ उत्तम दादा, टाईम आहे अजून बड्डेला माझ्या. इंडियन स्टुडिओ ओके हो दादा, मी वकील आहे, लाईक केलं आहे ताई. Thank you, thank you, thank you, thank you. संग्राम दादा नमस्कार. संग्राम दादा, अनिल भाऊ वकील आहेत आपले बरं का. तर मराठीमध्ये कमेंट करा बरं का. मराठीमध्ये कमेंट करा, तुम्हाला मी सांगत असते, मराठीमध्ये कमेंट करा. Okay video okay. यार भाभी जी क्या हाल चल रहा है? यूट्यूब है नहीं. Thank you, thank you. मयुरीताई नमस्कार. नमस्कार रुपेश दादा. बाबा किराणा नमस्ते भाभी जी, आपका आशीर्वाद सदैव मिले. आ क्या भैया जी. 4 number like done. Thank you Rupesh दादा. ताईचा वाढदिवस आहे आज, सर्वांनी विश करा ताईला. नाही हो उत्तम दादा, माझा वाढदिवस आज नाही आहे हो बरं का. माझा 19 तारखेला आहे, 19 मेला बरं का. 19 तारखेला आहे, 19च्या मेला, मेच्या 19 तारखेला बरं का. मेच्या 19 तारखेला वाढदिवस आहे. उत्तम दादा, तुम्ही आत्तापासून गाजा वाजा नको बरं का. जास्त हसू नका. टोल 4 वेळा लाईक केले, टोटल 4 वेळा लाईक आहे ताई. ओके. वेड देवाचं, नाथ भक्तीचं. माई प्रणाम. माई नाही ताई म्हणा, माई नाही ताई प्रणाम म्हणा. मयुरी ताई एक हुकाना घ्या की. नको की, तुम्हीच घ्या बाबा हुकाने. रुपेश दादा मला नका सांगू तुम्ही हुकाने घ्यायला.
तरीही ॲडव्होकेटमध्ये शुभेच्छा. ॲडव्हान्स, तरीही ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. हो का? बरं, नंतर कुठेतरी पळून जाणार आहे वाटतं. कोड सांगू का एक? कोड सांगू का एक? कोड सांगा पण तुम्ही आणि सोडवा पण तुम्ही. ओके, बोला जी, बोला सागर दादा, बोला. ताई मी सुचवू का तुम्हाला? नको, तुम्हीच, तुम्ही दोघांनी काय करायचं करा, उत्तम दादा आणि तुम्ही. संजय शर्मा, हाय दादा. संजय दादा नमस्कार. उत्तम दादा आणि तुम्ही काय करायचं करा. ताई मी सुचव का तुम्हाला? नकोच, नका रुपेश दादा, नका सुचवू. जास्त करू नका गाजावाजा, सर्वांनी या बड्डेले या ताईची मजा. हा, जास्त करू नका गाजावाजा. कहाँ से हो? तर शर्मा, संजय शर्मा, शर्मा जी, आपको हिंदी में कमेंट आ रही तो हिंदी में करो, नहीं तो मराठी में आ रही तो मराठी करो. मैं रत्नागिरी से हूँ. उत्तम दादा आणि रुपेश दादा, काय म्हणताय तुम्ही? घर से, घर से हूँ, घर में हूँ मैं, घर से हूँ. जय हो, जय हो विनय दादा, जय हो विनय पाटील, जय हो. कृपया चांगल्या कमेंट करा. उत्तम दादा, उत्तम कमेंट करा. उत्तम दादा, तुम्ही उत्तम कमेंट करा. मयुरी ताईसाठी कॅडबरी. अहो मला नको आहे ना अशी कॅडबरी, मला ओरिजिनल पाहिजे अनिल दादा कॅडबरी. कैसे हो आप? अच्छी हो भैया, आप कैसे हो? 5 number like done. Okay Vinay दादा, ओके, thank you Vinay दादा. शर्मा लक्ष्मण, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी लक्ष्मण दादा, लक्ष्मण दादा रामकृष्ण हरी. मयुरी ताईसाठी मला ओरिजिनल पाहिजे अनिल दादा आईस्क्रीम कॅडबरी. नागपूर प्रणामजी, नागपूरकर प्रणामजी. कोण नागपूर आहे? जय हो. ओरिजिनल पण देणार ताई. कोण नागपूरवरून आहे? विनय दादा, विनय पाटील. ए मग मुंग्या तिला घरात. तुमच्या कधी पण नाटकं करू नका, दोघांनी खायचं.
कोणी नाही. ओके. एवढी एवढी सूप तिला काल कुंकू सांगा उत्तर. एवढी एवढी सकू तिला काजल कुंकू सांगा उत्तर. रत्नागिरी प्रणामक. ओके ओके, रत्नागिरी प्रणामक. ओके विनय दादा. मग अनिल दादा सांगा हो उत्तर. एवढी एवढी सकू तिला काजल कुंकू सांगा उत्तर. एवढी एवढी सकू कोण हो अनिल दादा? मयुरीताईसाठी 1 किलो बोकडाचे मटण, ते ओरिजिनल बरं का. हो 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 का? 1000 रुपये जातील, 1000 रुपये. अनिल दादा, अनिल दादा सांगा, एवढी एवढी सकू तिला काजल कुंकू सांगा उत्तर. कोडं आहे ते सांगा बरं. काय आहे बरं? एवढी ए पिनू, हात जायला तिकडं. बस की ठेव की आता. काय माहित नाही हो. कोड लय कोड्यात घातलं कोडं तुम्ही, लय कोड्यात टाकलं आम्हाला. तुमच्या कोड्याने लय कोड्यात टाकलं उत्तम दादा, तुमच्या कोड्याने कोड्यातच टाकलं. मनोज दादा. माहीत नाही आहे दीदी. ओके सिद्धार्थ दादा नमस्कार. नमस्कार सिद्धार्थ दादा, नमस्कार नमस्कार. गणेश, गणेश दादा नमस्कार. काय काय नाही. महादेव नमस्कार महादेव दादा. लक्ष्मण दादा, ताई हाय. लक्ष्मण दादा नमस्कार. झालं का जेवण लक्ष्मण दादा तुमचं? उत्तम दादा, तुमचे सारखे कोडे पण उत्तम दादा. हा ना उत्तम दादा. एक गावाचे नाव जे की डावीकडून आणि उजवीकडून वाचले तरी सेम आहे. मगाच्या कोड्याचं उत्तर सांगा पहिला आधी उत्तम दादा. मगाशी जे कोडं घातलंय ना तुम्ही, एवढी एवढी सकू तिला काजल कुंकू, ते उत्तर सांगा पहिले अनिल दादा. अनिल दादा, अनिल दादा, उत्तम दादा ते सांगा आधी. नुसतं कोडं घालू नका, उत्तर पण सांगा त्याचं बरं का. उत्तर पण सांगायला आम्हाला येत नाही, तुम्ही सांगा. लक्ष्मण दादा तुमचं जेवण झालं का?
तोंड बघ तिचा. 6 number like done. Okay Laxman दादा, thank you, thank you. आलं लाईक, 6 नंबर डन. तुम्हाला ग्लास पाणी द्या. ए ए ए ए, चिमणे, एवढीशी चिमणी आहे. धू बाळा. हरले का? हो, हरलो. पहिल्या याला पण हारलो कोड्याला, दुसऱ्या कोड्याला पण हारलो आम्ही, हारलो. या पाणी प्यायला. लक्ष्मण दादा नमस्कार. Like done, thank you. Batule like done, thank you दादा, thank you दादा. नमस्कार. अनिल दादा नमस्कार. काय चाललं आहे? पहिल्या कोड्याचं उत्तर आहे गुंज. हो का? काय पण आम्हाला उल्लू बनवू नका बरं काय. नाही तर म्हणाल उत्तम दादा ह्यांना पण काही येत नाही आणि मी आपल्या ह्यांना उल्लू बनवतो, आहे की नाही? हा, सुट्टी आहे लक्ष्मण दादा. हाय, नमस्कार दादा. आकाश दादा नमस्कार. नमस्कार वहिनी साहेब. वहिनी साहेब नका आकाश दादा, ताई साहेब म्हणा किंवा ताई म्हणा. शॉर्टकटमध्ये आकाश दादा आणि मराठीमध्ये कमेंट करा. एवढं नमस्कार वहिनी साहेब करण्यापेक्षा नमस्कार ताई शब्द छान वाटतो आकाश दादा, बरं का? तर सुपर, you super. नमस्कार, मी सचिन सावंत. ओके. हां दादाची काहीच नाही का?
एक ना एक कोणतरी येतोच बरं काय नखरे करायला. गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून दादा. गणेश दादा गुड आफ्टरनून. सर्व ताई दादा. का शेंगा खायला, भुईमुंगाच्या शेंगा खायला तर दिले होते, आली नाही तुम्ही. हो का? अरे बापरे, मला माहित नाही लक्ष्मण दादा. तुम्ही सावंत भोसले का? सावंत, सावंत आहे सचिन दादा. दुसऱ्या कोडचं उत्तर आहे कट्टर, जे की ओडिशा राज्यातील शहर आहे. हो का? बरं बरं. अक्षय दादा नमस्कार, स्वागत आहे अक्षय दादा. नमस्कार गणेश दादा, नमस्कार. नयन दादा ना. नयन बघा ना, नयन कसं कमेंट करतोय. अक्षय दादा नमस्कार. कोणी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा पटपट. 10 लाईक डन करून टाका. 7 झाले आहेत, तर कोणी केले नसते तर 3 लाईक डन करा. 8 झाले. नयन दादा गेली का ताई? नयन दादा गेली का ताई? ताई तुम्ही रात्री अनिल दादाच्या लाईव्ह मध्ये आला होता तेव्हा भुईमुंगा शेंगा खायला निमंत्रण दिलं होतं सगळ्यांना, आठवतंय का? मी आले होते लक्ष्मण दादा, पण काय माहिती मी कमेंट करून गेले वाटतं, असं वाटतं. तुम्ही अगोदर होतात लक्ष्मण दादा, मी नंतर आले. माझे डेंजर भाषा ऐकून. हो का? माझी डेंजर भाषा ऐकून. कलाप्पा दादा नमस्कार. लाईक डन 7 नंबर. ओके, 9 झाले लाईक कलाप्पा दादा. उत्तम दादा, खंडाळा घाटाचे नाव काय आहे? खंडाळा घाटाचे नाव काय आहे? ओय विनय दादा जय हो. लाईक डन उत्तम दादा. ओके, तर करा पटपट लाईक डन. 9 झाले, 10 तरी करा पटकन.
विनय दादा करून टाका लाईक डन. विनय दादा आयो आले आपले आणि नील पाटील दादा आले. उलटा घाट, उलटा घाट हो का? असे उलटे असं झाले. उलटा घाट हो का? रोहित पाटील नाही. ओके रोहित दादा, झालं जेवण झालं का रोहित दादा? तर पटपट पटपट अनिल दादा आणि कोण राहिलं बरं? नील दादा, विनय दादा लाईक डन करून टाका. नील दादा आणि विनय दादा लाईक डन करून टाका. प्रशांत जय भीम, जय भीम प्रशांत दादा. प्रशांत दादा पण आले. प्रशांत दादा तुम्ही पण लाईक डन करून टाका पटकन. प्रशांत दादा, नील दादा लाईक डन करा. विनय दादा जैन जेवण नाही झालं, ताट धुवून झाले. ताट धुवून झाली हो का? बरं बरं नील दादा, बरं बरं. पुरा घाट खरं नाव आहे. <laughs> त्याने काय दिले बघा नील दादानी उलटा घाट म्हणले. <laughs> उलटा घाट. आता कुणी कुणी लाईक डन केलंय सांगा बरं. नील दादा, नील दादा तुम्हाला म्हणलं लाईक डन करा बरं का. ही प्रशांत दादा तुम्ही पण लाईक डन करा. नमस्कार. तुझं बोलायचं, तू बोलायचं पूर्वी लाईक केलं. ओके प्रशांत दादा. बोर घोर घाट आहे. घाटात काय जास्त लावली आहे का? भोर भोर बोर घाट नाही, बोर घाट नाही, भोर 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 घाट, बोर घाट नाही नील दादा, भोर घाट. काय नील दादा तुम्ही पण. हाय दादा नमस्कार. कान मात्र वेलांटी का नसेल? शहराचे नाव अक्षरी, सात अक्षरी आहे. तुम्ही लय अभ्यास केलाय बघा नील उत्तम दादा, लय अभ्यास केला दिसतंय तुम्ही. सागर दादा काय हो, सागर दादा बोला, जेवण झालं का? राकेश तू नाही काय? नाही ना राकेश दादा, नाही. <laughs> नाही दादा. भोरघाट का? हा भोरघाट, भोरघाट, बोरघाट नाही हो, भोरघाट हो अनिल दादा.
अहमदनगर. ओके. प्रदीप, प्रदीप दादा, तुम्ही अहमदनगरवरून आहात का प्रदीप दादा? सागर नाही हो प्रदीप दादा. <laughs> अहो करा पटपट लाईक डन. चला मी जाते, बाय बाय. चला. नाही दादा, तुम्ही आज उज्ज्वलाताईच्या लाईव्हला होतात का? गेला होतात का? कुणाला विचारताय तुम्ही दादा? ताई नाही दादा, तुम्ही आज उज्ज्वला ताईच्या लाईव्हला गेला होतात का? उत्तम भाऊ, तुम्ही प्रिन्सिपल व्हा, प्रिन्सिपल व्हा. उगाच आजकाल मुला वेलांटी उच्चार लावत येत नाहीत. हो ना. गाव कोणतं? सागर दादा, गाव आहे रत्नागिरी. बात तो सही है चेतन दादा. हाँ, बात तो सही है. नाही साक्षीताई. कैसी हो दीदी? अच्छी हो भैया. उत्तम दादा, उत्तम दादा, सॉरी चेतन दादा, तुमचं झालं का जेवण? उत्तम दादा हसत आहे. नील दादा आहेत ताई ते. हो का? साक्षीताई काय म्हणताय? खाना पीना हो गया? हो उत्तम दादा, खाना पीना हो गया. आपका हो गया? बरं, बाय ताई, बाय. सर्वांना शुभ दिवस सर्वांना. ओके उत्तम दादा, बाय. लाईव्ह ताई, लाईव्ह नाही वाटतं आज. कधी होत्या लाईव्ह उज्ज्वला ताई? Like done, thank you. तर चला, बाय बाय सगळ्यांना.